कुत्र्याला खायला का द्यावे? शास्त्रानुसार हिंदू धर्मात काही प्राण्यांचा धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा देखील त्यापैकीच एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरात कुत्रा पाळतात आणि बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी चांगल्या मानल्या आहेत, पण कुत्र्याला खायला दिल्याने काय परिणाम होतो हे अनेकांना माहीत नाही. नंबर एक, अपघाती मृत्यूपासून बचाव. मान्यतेनुसार कुत्रा ही कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि कुत्र्याला खाऊ घातल्यास कालभैरव प्रसन्न होतो. त्यामुळे तुमच्यावर अपघाती मृत्यूचा धोका येत नाही. नंबर दोन, काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्र्याला शनी आणि केतूचे प्रतीक मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हे दोन ग्रह प्रभावित आहेत त्यांना ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला खाऊ द्या, फायदा नक्कीच होईल. नंबर तीन, कालसर्प दोषात लाभ. ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्यांनी आपल्या घरात काळा कुत्रा नक्कीच पाळावा. नंबर चार, पितरांच्या शांतीसाठी. मान्यतेनुसार पितरांच्या शांतीसाठी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घातल्यास फायदा होतो. कुत्र्याला रोज पोळी खायला दिल्यास तुमचे नशीब उजळते, म्हणून कुत्र्याला रोज खायला द्या. नंबर पाच, संतती सुखासाठी. मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी शुभ मानले जाते. नंबर सहा, कर्जापासून मुक्ती मिळते. सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कर्जापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. ही कुत्रा आपल्या मालकावर येणारी संकटे घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारचा भूतबाधा होत नाहीत. काळा कुत्रा शनी आणि केतू या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. वास्तूनुसार देखील पाहिले तर काळा रंग नकारात्मक स्वतःमध्ये शोषून घेतो. अशा परिस्थितीत केवळ काळ्या कुत्र्याच्या उपस्थितीने नकारात्मकता नष्ट होते. काळ्या कुत्र्याला काय खायला द्यावे आणि त्याचे शुभ परिणाम काय असतात?
शनीला प्रसन्न करण्यासाठी उपाय. शनीला प्रसन्न करण्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला दूध पोळी खाऊ घालावे. असे केल्याने शनीची महादशा, शनीची ढैया आणि शनीची साडेसातीचा प्रभाव कमी होतो. एवढेच नाही तर शनिदेवाच्या कृपा प्रकोपामुळे तुमचे काम बिघडत असेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला फायदा होईल. शनीच्या प्रकोपामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडत असेल तर दर शनिवारी काळ्या कुत्र्याला दही आणि पोळी खाऊ घातल्यास फायदा होईल. तथापि हा उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारणार नाही, परंतु ती खराब होऊ देणार नाही. केतू बळकट करण्याचा उपाय. जर केतू तुमच्या कुंडलीत कमजोर असेल तर तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला एक वाटी दूध पाजावे. असे केल्याने केतू ग्रह शांत होतो. तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असला तरीही तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला दूध पाजावे. लक्षात ठेवा की कुत्र्याला कधीही गोड दूध देऊ नका. हे त्याच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक आहे आणि आपल्याला त्याचे चांगले परिणाम मिळणार नाहीत. पितृशांतीसाठी उपाय नक्की करा. पितरांच्या शांतीसाठी अभिजित मुहूर्तावर काळ्या कुत्र्याला पोळीमध्ये गुळाचा एक छोटा तुकडा खाऊ घाला. वास्तविक काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घातल्याने शास्त्रात सांगितले आहे, परंतु गोड कुत्र्याला हानी पोचवते, म्हणून अगदी कमी प्रमाणात गूळ ठेवून फक्त गव्हाच्या पिठाची भाकरी खायला द्या. आर्थिक समस्येचे निराकरण. जर तुम्ही दीर्घकाळ आर्थिक संकटातून जात असाल आणि अनेक उपाय करूनही तुम्हाला काही फायदा होत नसेल तर तुम्ही शुक्रवारी काळ्या कुत्र्याला दह्यासोबत शिजवलेला भात खाऊ घालावा. कुत्र्यांना हे अन्न खूप आवडते आणि असे केल्याने तुमची आर्थिक समस्या कमी होते. कालभैरवाला प्रसन्न करण्याचे उपाय. जर तुम्हाला तुमच्या शत्रूची भीती वाटत असेल किंवा तुम्हाला एखादा गंभीर आजार असेल जो प्राणघातक ठरू शकतो, तर अशा परिस्थितीला तुम्ही रविवारी काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ द्यावी.
पितृदोष किंवा कालसर्प दोषामुळे गरिबी, अपयश, विविध समस्या पाठलाग सोडत नसतील तर भाकरीच्या किंवा पोळीच्या तुकड्याचा उपाय करून बघा. ते उपाय पुढील प्रमाणे आहेत. आपण घरात रोज पोळी भाजी करतो. अशा वेळी पोळी केल्यावर पहिल्या पोळीला तूप लावा आणि त्याचे चार समान तुकडे करा. त्यावर गूळ किंवा साखर घाला. एक तुकडा गाईला, दुसरा कुत्र्याला, तिसरा कावळ्याला आणि चौथा तुकडा एखाद्या गरजू व्यक्तींना दान करा. अर्थात व्यक्तीला पोळी देताना एकाऐवजी दोन पोळ्या दिल्या तरी चालेल. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतील आणि हळूहळू तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धी वाढू लागेल. त्यांचे घर घेण्याचे स्वप्न ज्यांचे घर घेण्याचे स्वप्न आहे तेही पूर्ण होईल. पोळी भाकरी हे पदार्थ आपल्यातील नकारात्मकता शोषून घेते, म्हणून ज्योतिषशास्त्राने हे पदार्थ दान करण्याचा उपाय सांगितला आहे. गुजराती मारवाडी घरात केले जाणारे रोटगे, बाटी यांचे दानसुद्धा पुण्यप्रद ठरते. वरकरणी हा उपाय सोपा वाटत असला तरीही त्यात सातत्य ठेवणे आणि ही गोष्ट आठवणीत ठेवणे कठीण जाते. अशा वेळी आपल्या जेवणाच्या ताटाचा देवाला नैवेद्य दाखवावा आणि आपण जेवायला बसण्याआधी वरील उपाय करण्याची सवय लावावी, जेणेकरून जेवणाच्या ओघात आपल्याला या गोष्टीचा विसर पडणार नाही आणि या उपायाचा लाभ देखील नक्कीच होईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.